सिन्नर तालुक्यात असलेला bitangad हा सद्यस्थितीतील सोप्या श्रेणीतला किल्ला असून समुद्रसपाटीपासून साधारणतः 1085 मीटर म्हणजेच 3560 फूट इतक्या उंचीवर आहे.
नमस्कार, मी मिलिंद ताजवे तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहे नवीन अशा ॲडव्हेंचरस व्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत सिन्नर तालुक्यातील bitangad या ठिकाणी ट्रेक करण्यासाठी. तर किल्ले आड, औंढा, पट्टा याच डोंगर रांगेतील सगळ्यात शेवटचा किल्ला म्हणजे आहे bitangad. तर बितनवाडी हे किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं गाव आहे, छोटं गाव आहे. बितनवाडीमध्ये जसं आपण येतो आपल्याला लगेचच किल्ला दिसत नाही, तर आपल्याला छोटासा एक डोंगर आहे, त्याला थोडंसं वळसा घालून पुढे आलो की आपल्याला किल्ला दिसतो आणि त्या ठिकाणी आपण आपली टू व्हीलर पार्क करू शकतो, अर्थात कारण फोर व्हीलर इथं आणू शकत नाही. आणि किल्ला इथनं स्पष्ट दिसतोय, मी दाखवतो तुम्हाला. हे पहा, या ठिकाणी आहे किल्ला आणि त्या बाजूला रेलिंग्सचा मार्ग दिसतोय, तिथे आहे भगवा. आणि अगदीच माझ्या पाठीमागे या मागे वळणला अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर मी तिथे गाडी पार्क केलेली आहे. आणि आता आपल्या ट्रेकला आपण सुरुवात करत आहोत. चला तर, दुपारचे 1:30 वाजलेत. काय होतं, गाडीवर टू व्हीलरवरती मला घरापासून 3.25 तासाचा रस्ता आहे किल्ल्यापर्यंतचा. कितीही म्हटलं तर येईपर्यंत उशीर होतोच आणि उन्हाचा सामना करावा लागतो. ठीक आहे, काय हरकत नाही, किल्ल्याचं दर्शन तर आपल्याला करायचंच आहे, त्यामुळं चलो. शिडीचा मार्ग क्लिअर दिसतो इथनं. 5 मिनिटं पुढे चालून आल्यानंतर या ठिकाणी एक छोटासा निवारा केलेला दिसला मला. मी पाहिलं तर त्यामध्ये एक शेंदूर लावलेली मूर्ती ठेवलेली आहे. सध्या परिस्थितीमध्ये माहीत नाही ती कोणाची आहे, पण आपण जवळ जाऊन पाहूयात आणि त्याचं दर्शन घेऊया. या ठिकाणावरून आलो आपण, त्या ठिकाणी दर्शन घेतलं. आता या ठिकाणी अशी वाट चाललेली आहे. इकडेही एक वाट आहे, पण आपल्याला या बाजूला जायचं आहे.
या ठिकाणावरतून किल्ला अगदी समोर दिसत आहे आणि त्याच्या रिलिंगचा जो मार्ग आहे अगदी 5 मिनिटाचं अंतर आहे. आणि तत्पूर्वी माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्याला औंढा किल्ला हा क्लिअर दिसतोय, पट्टा किल्ला सुद्धा इथून क्लिअर दिसतोय, अतिशय सुंदर. आणि त्या बाजूला म्हणजे आता इथून दिसत नाहीये, पण येताना आपल्याला जेव्हा आपण बितनवाडीपर्यंत येत असतो आपल्याला किल्ले आड याचं सुद्धा दर्शन होतं. आणि तो पूर्ण जो रोड आहे येताना इतका सुंदर वाटतो ना पाहायला, कारण लाडकी सह्याद्री रांग आपल्याला इतकी स्पष्ट आणि ठळक दिसते ना, खूप मस्त वाटतं. आता अगदीच हाकेच्या अंतरावरती आहे, म्हणजे इथून मी जर आवाज दिला एखाद्याला तिथे <laughs> वरती तर त्याला जाईल, एवढ्या जवळ आहे. हे बघा मी दाखवतो, हे पहा, या ठिकाणी जायचं आपल्याला. आणि तो रिलिंगचा मार्ग पण दिसतो आपल्याला, त्या ठिकाणी त्या रिलिंग्ज आहेत. आणि आपण रिलिंग्सच्या टप्प्यापाशी येऊन पोहोचलेलो आहोत. तर खालून इथपर्यंत येईपर्यंत अगदीच वेळ लागत नाही, 15 मिनटं की 20 मिनटं खूप झाले. फक्त वाटा खूप आहेत आणि त्या आपल्याला फसवू शकतात, चुकवू शकतात. तर रिलिंग्सचं जे हे टोक आहे, हे टोक फक्त आपल्या दृष्टीपथात ठेवून त्या दृष्टिकोनातूनच वरती चालायचं आहे. एक मार्ग तिकडे गेलाय, एक रिलिंग इकडे आहे आणि ही रिलिंग सुद्धा अशी गेलेली आहे. या ठिकाणी एक गुहा दिसते. आतमध्ये भरपूर माशा वगैरे आहेत आणि असं कुठल्याही भुयारामध्ये आपण एकटे तर आहोत, पण जायला तर नाही पाहिजे, त्यामुळं आपण काही आतमध्ये जाणार नाही आहोत. फक्त इथून एक अंदाज येतोय की ते किती सुंदर पद्धतीने कोरलंय आणि खाली एकतर गुहा असू शकते, भुयारात अजून भुयार लांब गेला असेल, किंवा यात एक टाकं सुद्धा असू शकतं जे की खाली आहे, दिसत नाहीये, किंवा भुयारी मार्ग असेल. आज संडे, मला असं वाटलं की किल्ल्यावरती कोणी असेल, पण किल्ल्यावरती आज सुद्धा कोणी नाही. म्हणजे हा किती दुर्लक्षित किल्ला आहे, किंवा काय म्हणतात त्याला, प्रसिद्ध नाही असं म्हणावं लागेल, की जेणेकरून लोक येत नाहीत संडे असून सुद्धा.
आता जसंही ह्या भुयाराच्या आपण या बाजूला बघू, इकडनं तर कठडा आहे खाली, ठीक आहे, पण तिकडं सुद्धा एक गुहा आहे. कारण ती गुहा जेव्हा मी खाली रस्ता चुकलो होतो, पुढे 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 जात होतो, तेव्हा मला ते दिसलं होतं. थोड्या वेळापूर्वी इथे उभं होतो आपण, इकडनं मी खाली आलो. इकडनं खूप गवताचा मार्ग आहे तो आणि यायला खूप अडचण आहे सगळ्या काट्याकुट्यातून आणि खूपच निसरडा मार्ग आहे. असू दे, मला हे या साईडला हे गुफा आहे ती तुम्हा सगळ्यांना दाखवायची होती, त्यासाठी मी आलो आहे. हे बघा, आता हा सगळा कातळकडा असा तिथपर्यंत गेलाय खाली. काय माहिती किती लांब आहे ती, पण दिसली नाही आणि ती रिचेबल आहे का नाही हे पण सांगता यायचं नाही आपल्याला. हो हो हो, कदाचित इथंच आहे. हे बघा, हे सगळं खाली खोल आहे. एकाला दोघं असले ना की इथून चढता येणं पण थोडं बाबा सगळे साहित्य वगैरे जे आहे त्याच्या हातात देऊन आपण तिथपर्यंत चढू शकतो. पण आत्ता हा सगळा सरळ सोट कातळ आहे. हे बघा, सगळा निसरडा भाग आहे. आणि त्या ठिकाणी बरोबर एक्झॅक्ट त्या ठिकाणी आहे ती गुहा. हे बघा, आता इथून जरी चढायचं म्हटलं तरी आपल्याला, आपण एकटे आहोत त्याच्यामुळं पराक्रम करायला जायला नको. पण अतिशय स्पष्ट दिसतंय की इथं गुहा आहे एक. हे पहा, म्हणजेच रिलिंग्सचा तो जो छोटा पॅच आहे पहिल्यावाला, तर तो पूर्ण करून आल्यानंतर आपल्याला इथल्या इथंच दोन गुहा पाहायला मिळतात. एक गुहा तर आपण पाहू शकलो, आत काही गेलो नाही. दुसरी गुहा जी आहे ती थोडी उंच खडकावरती आहे, म्हणजे अक्षरशः खडकावरती चढत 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 जावं लागणार आहे. सो असू देत, काय हरकत नाही. या ठिकाणी गुहा आहेत हे आपल्याला कळालं. समोरचा परिसर जो आहे ना, शब्दात वर्णन करण्या इतका तो नाही आहे, म्हणजे शब्दच नाहीत त्याला म्हणून. आता परत ह्या चमत्कारिक मार्गातून आपल्याला जायचंय तिथं. एक तर वारं सुटलं एवढं. हे पहा, ही ती गुहा आपण पाहिली होती. रिलिंग्सचा तो दुसरा छोटा टप्पा चालू केला आपण. <laughs> छोटे छोटेच, पण आपण त्याला टप्प्यात डिवाइड केले, कारण पहिल्या टप्प्यापासून आपण वळालो, गुहा पाहायला गेलो, परत रिटर्न आलो आणि दुसरा चढायला लागलो. तर या ठिकाणी या पायऱ्या दिसतील आपल्याला, या कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत आणि हा जुना मार्ग आहे, याला रिलिंग्स केले. हा टप्पा आता आपण चढून आलो. मेन रोड जो आहे तो परत तिकडे चाललाय वरती, पण अगोदर इकडनं वरती न जाता उजव्या बाजूला परत एक रोड गेलाय. हा जो दुसरा मार्ग आहे ना, पुढे काहीच नाहीये, फक्त पुढे कोणी पडू नये किंवा दुर्घटना होऊ नये म्हणून रिलिंग्स लावल्यात तिकडे. आता या टप्प्याला आपण तिसरा टप्पा म्हणू, छोटा तिसरा टप्पा. हा टप्पा थोडा जागेवर एलिव्हेटेड आहे. हे पहा, जागेवर गेलाय वरती. या ठिकाणी ना नुसत्या कपाऱ्या कपाऱ्या आहेत खूप साऱ्या. विचुकाट्याची भीती आहे कदाचित. ज्या वेळेला रिलिंग्स नसणार आहेत त्यावेळेला हा टप्पा थोडा चॅलेंजिंग असणार आहे निश्चितच. रिलिंग्समुळं पूर्ण धोका जागेवर कमी होऊन जातो. यस, 100% रिलिंग्सची गरज आहे.
या ठिकाणी काही खाचा केल्यात गोल, म्हणजे पोल रोवण्यासाठी वगैरे. त्याच्यावरती पण आहे सेम, इथे पण आहे. आणि या ठिकाणी एक छोटीशी देवडी आहे. या ठिकाणी एक छोटीशी देवडी आहे. तो पॅच खरंच मस्त होता बरं का. रिलिंग्स ची आवश्यकता तिथे प्रकर्षाने कळतं की त्याचं महत्त्व कळतं. वन खात्याला धन्यवाद. हो, गुहा दिसते इथे मोठी. गुहेत दोन खांब इथूनच दिसतात मोठे मोठे. या बाजूने आपण वर आलो. ही वाट आपल्याला गडमाथ्यावर घेऊन जाते, जो की इथंच आहे. तत्पूर्वी या ठिकाणी एक गुहा आहे. या पायऱ्या आपण पाहू शकतो. या सिमेंटच्या पायऱ्या या अलीकडच्या काळात बनवण्यात आलेल्या आहेत निश्चित. हे पहा. आणि या ठिकाणी दोन खांब दिसतात आपल्याला. आणि हे पहा, या ठिकाणी चूल पेटवली होती. अरे या ठिकाणी हे बघा, गोल गोल खड्डे आहेत, काही बुजलेत. हे बघा, या ठिकाणी चर आहे, इकडे गेलाय आणि इकडे पण गेलाय.
म्हणजेच ही जी गुहा आहे, ही गुहा त्या काळी सैनिकांसाठी याचा वापर होत असावा असं मला वाटतंय, कारण जसं इथून वरती येत आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवलं जाऊ शकतं आणि तशा प्रकारची रचना ही असावी. ही गुहा पाहून आता आपण पुढे निघालो आहोत. या ठिकाणी हे पहा, हे जुन्या पायऱ्यांचे छोटे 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 खाचे आहेत आणि पावसाळ्यामध्ये हे एकदम स्लिपरी होत असणार आहे, तेव्हा रिलिंग्सचा वापर चांगल्या पद्धतीने आपल्याला होणार आहे. ओके, पुन्हा रिलिंग्सचा मार्ग इकडे गेलेला आहे जो आपल्याला गडावर घेऊन चाललाय, पण तत्पूर्वी स्ट्रेट सुद्धा गेलेला आहे आणि तिकडे टाकं किंवा काहीतरी दिसतंय, हे पहा. तर आपण या फुटक्या टाक्याजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. त्या काळी इंग्रजांनी ज्या वेळेला हा किल्ला जिंकलेला आहे किंवा ताब्यात घेतलेला आहे तत्पूर्वी त्यांनी तोफगोळ्यांचा खूप मारा केला होता. इथली पाण्याची जवळपास सगळी टाकी त्यांनी फोडली होती आणि रस्ते सुद्धा नष्ट केले होते बऱ्यापैकी. एकदमच फुटलेलं टाक आहे ते, हे पहा. आणि हा रेलिंगचा मार्ग दिसतोय जो तिकडे माथ्यावर गेलाय. चला पुढच्या प्रवासाला आता सुरुवात करूया, म्हणजे मागे जाऊन परत वरती जायचंय आपल्याला. पावसाळ्यात मजा येत असणार या रोडची. या ठिकाणी वन खात्याने निवारा केलेला दिसतोय.
आणि या ठिकाणी सिमेंटचा नवीन पायरी मार्ग लावलेला आहे. सिमेंटचा नवीन पायरी मार्ग केलाय, बऱ्यापैकी बांधकाम केलं. या ठिकाणी दोन टाकी आहेत. हे बघा, बऱ्यापैकी खोल पाण्याचा टाका आहे. हे बघा, हे आतमध्ये गेले थोडंसं, पण खोल आहे बऱ्यापैकी. पाणी जे आहे पिण्यायोग्य नाही आहे. आणि या बाजूला सुद्धा हे पाण्याचा टाका आहे. हे जर पाहिलं आपण तर हे नवीन सिमेंटचं बांधकाम वाटतंय क्लिअर. हे पहा, हे सगळं नवीन सिमेंटचं आणि हे कठडे तर सिमेंटचे नवीनच बांधलेले आहेत. हे पहा, कारण त्या काळी इंग्रजांनी मी जसं म्हटलो त्याप्रमाणे किल्ला ताब्यात घेताना हे सगळं तोफगोळ्यांनी उडवलं होतं, सगळी टाकी फुटली होती. हे बघा, ह्या इथे पाठीमागे एक छोटीशी तोफ नळी या ठिकाणी ठेवलेली आहे, आपल्याला पाहायला मिळते. मी दाखवतो. हे पहा, इथे देखील हे सगळे सिमेंटचे कठडे अलीकडच्या काळातच बांधण्यात आलेले आहेत. हे पहा, ही जी तोफेची नळी आहे, जर आपण याच्याकडे तोंड करून उभे राहिलो तर याच्या उजव्या बाजूला खालच्या साईडला रोड गेलाय. हा रोड वरती गेलाय निवाऱ्याकडे. या रोडनी जर आपण पुढे गेलो तर या रोडनी जसंही आपण पुढे जातो आपल्याला एक टाकं पाहायला मिळालेलं आहे. हे बघा, हे सुद्धा सगळं नवीन बांधलेलं आहे सिमेंटचं, की ज्याच्यावरतून आपण पलीकडे जाऊ सुद्धा शकतो. हे पहा, या ठिकाणी सुद्धा ही खांब टाकी वाटतीये जसं काय. हे बघा, या ठिकाणी खांब आहे मोठा. या ठिकाणी खोली असल्यासारखं वाटते. <laughs> या ठिकाणी सुद्धा पाण्याची टाकी आहेत. खूप ठिकाणी सिमेंटनी नवीन बांधकाम करून त्या टाक्या पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे पहा, हे पहा, हे सगळ्या पुनर्जीवित केल्या आहेत टाक्या सिमेंटनी.
तर 1, 2, 3 आणि 4 या ठिकाणी पायऱ्या पण उतरायला केल्यात खाली. या ठिकाणी पण कदाचित टाका वगैरे होतं की काय, तशी जागा वाटते ती की टाका असावं कदाचित. हे पहा, अरे बापरे, काय खोल टाकं हे. त्या ठिकाणी इथे उतरायला पायऱ्या पण केलेल्या आहेत. अतिशय खोल टाकं आहे. त्या टाक्याच्या सुद्धा पुढे मी गेलो तर तो रस्ता सुद्धा म्हणजे जो किल्ल्यावरचा भगवा आहे तर त्याच बाजूला जात होता, म्हणजे आपण तिकडूनही जाऊ शकतो, पण मी तिकडनं गेलो नाही. तर मग आपण शेवटी कन्क्लुजन काढू की पाहायला येताना आता माझ्यानंतर समजा आपला व्हिडिओ पाहून कोणी येणार असेल तर त्यावेळेला आपण त्याचं कन्क्लुजन काढू की सुरुवात कशी केली पाहिजे. आणि आपण पोहोचलेलो आहोत या वन खात्याने केलेल्या निवाऱ्याजवळ. आणि इथं आल्यानंतर छान हवा लागते, थंड, ऊन लागत नाही ना हो निवाऱ्यात, बरं वाटतं. चला निघूयात आपण, आपल्याला प्रवास उरकायचा आहे. इकडं पर्वतरांगा ज्या आहेत म्हणजे डोंगर वगैरे जे आहेत ते इतकं सुंदर दृश्य, म्हणजे मला असं वाटतं की याला पावसाळ्यामध्ये ना नो चॅलेंज आहे, पण गवत जे आहे पावसाळ्यात आल्यानंतर तुम्हाला इथं फार गवताचा सामना करावा लागणार आहे. जिकडे तिकडे पवनचक्क्या दिसतात. मेन म्हणजे ना आपल्याला औंढा किल्ला सारखा दिसत असतो आणि पट्टा भगवा दिसलेला आहे. ते बा त्या ठिकाणी आपल्याला भगवा दिसलेला आहे. चलो, आणि आपण येऊन पोचलेलो आहोत सर्वोच्च ठिकाणी. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला भगवा झेंडा फडकताना दिसतोय, आपण तो पाहूयात. हे पहा, हे सिमेंटचा चौथरा करून ठेवलाय आणि या ठिकाणी फडकतोय आपला भगवा. आणि हा इकडे सुद्धा हे सगळ्या पवनचक्क्या आहेत. या ठिकाणी काय असेल I don't know, पण हा सगळा पवनचक्क्यांचा एरिया इथून चालू होतो. इकडे बघा, इकडे पण पवनचक्क्यांची लाईन आहे सगळी. त्या ठिकाणी तिकडे लांब त्या ठिकाणी दिसतोय किल्ले आड. ठीक आहे, या ठिकाणी आहे औंढा आणि औंढ्याच्या बाजूला आहे पट्टा. तर या ठिकाणावरतून हे तीन किल्ले अगदी सहज दिसतात. आणि चौथा ज्याच्यावर आपण उभे आहोत बितनगड, ज्याच्या सर्वोच्च माथ्यावर आता आपण उभे आहोत. तर हे एकाच रांगेमधले किल्ले आहेत आणि बितनगड जो आहे हा सगळ्यात शेवटचा किल्ला आहे या रांगेतला. तर खूपच भारी सौंदर्य. आणि या ठिकाणी खाली आणखीन एक, म्हणजे ज्या बाजूने आपण आलो त्याच्या विरुद्ध बाजूला आणखीन एक रस्ता, हे पहा, हा खाली गेलेला आहे. म्हणजे आपण या बाजूने वरती आलो, इथे भगवा पाहिला आणि असंच पुढे पुढे रिलिंग हे असं आहे आणि हे रिलिंग्स खाली गेलेले आहेत आणि खाली टाकी आहेत पाण्याची. अगदीच म्हणजेच जे आपण मगाशी टाकी पाहत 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 खाली त्या नळी जी होती त्याच्यापासून आपण एका बाजूला टाकी पाहत पाहत गेलो, तर त्या रोडनी सुद्धा आपण पुढे आलो असतो तर आपण आत्ता जिथे आहोत तिथेच आलो असतो. ठीक आहे, तर या ठिकाणी आल्यानंतर मला असं वाटतं की जेव्हाही आता कुणी गड पाहायला येईल तर त्यांनी एक लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा ती टाकी पाहायला जातो त्या तोफ नळी पण उजव्या बाजूला ओढून खालच्या बाजूला आपण रेलिंग्सच्या सहाय्याने किंवा रेलिंग्सच्या मार्गाने टाकी पाहायला जातो. तिकडे टाकी दिसत आपल्याला खूप सारी, तर त्या टाकी परत मागे यायचं नाही, तसंच रेलिंग्सनी पुढे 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 यायचं आणि पुढे पुढे आल्यानंतर तुम्ही इकडनंच निघणार, हे टाकं पाहणार, इकडनं येणार, इथून वरती येणार आणि इकडे जाणार आणि तिथं गेल्यानंतर ते जे वन खात्याने उभारलेला निवारा आहे त्या निवाऱ्यामध्ये तुम्ही रेस्ट करून डिरेक्ट खाली, कारण सगळं बघून झालंय आपलं, त्यामुळं हा एकच राऊंड होतो. आता मला थोडा शोध लावायचा होता म्हणून मी परत त्या दोन टाकी आणि तोफ नळीपाशी रिटर्न आलो आणि तिकडनं वरती आलो. पण इथं आल्यानंतर आता मला हे कळलेलं आहे की इथं आल्यानंतर कसं करायचंय काय ते मला इथं आल्यावर लक्षात आलं. तर आपण इथून तसं खाली जायची आवश्यकता नाही आपल्याला, कारण एक टाका आपण पाहिलेला आहे.
एका पाठोपाठ एक अशी ही सर्व पाण्याची टाकी आपण पाहिली, पण काही टाकी आपल्या नजरेतून सुटली, पण आपल्या ड्रोनने ती अचूक टिपली. त्या ठिकाणी जास्त उतार आहे तरी तिथे जाऊ नये असे मला वाटते.
चला, परतीचा प्रवास आता सुरू झालेला आहे. संपूर्ण बितनगड आपला फिरून झालेला आहे आणि फारच छोटा किल्ला असल्यामुळे, व्याप्ती छोटी असल्यामुळे वेळ लागलेला नाहीये फिरायला बिलकुल सुद्धा. आणि पाण्याची टाकी, काही गुहा, असे अवशेष आपल्याला इथे पाहायला मिळतात. भरपूर आहेत पाण्याची टाकी तसं बघायला गेलं तर. हवा खूप सुटली इथे, खूप म्हणजे प्रचंड हवा सुटली, त्यामुळे आज ड्रोन पण नाही फ्लाय करता आला मला. एकदा दोनदा उडवला पण लगेच खाली घेतला त्याला, काय अर्थ <laughs> नाही उडवण्यामध्ये, कारण 100% तो क्रॅश झाला असता. एवढी हवा आहे, खूपच हवा आहे. चलो ठीक आहे, किल्ला पाहून झालेला आहे आपला. व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार आहे याची मला खात्री आहे. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, कमेंट करा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडलं का, काय आवडलं काय नाही आवडलं, कमेंट करत चला प्लीज. मला तुमचे जे प्रतिक्रिया आहेत माझ्यापर्यंत पोहोचू द्या. चलो दे, परत भेटूयात एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.